नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलंच असेल की आजचा जो आपला अपडेट आहे तर तो अपडेट असा आहे की ज्या मुलांनी सात जुलै दोन हजार चोवीस रोजी जी C T E T होणार आहे, आपली जी परीक्षा होणार आहे C T E T परीक्षा, त्या परीक्षेसाठी ज्यांनी फॉर्म भर भरले असतील तर त्या विद्यार्थ्यांचं जे हॉल तिकीट आहे ते तुम्हाला पाच जुलैला उपलब्ध होणार आहे. परंतु तत्पूर्वी जर का तुम्हाला आपण कोणत्या सिटीमध्ये आपलं सेंटर आलेलं आहे हे जर का तुम्हाला पाहायचं असेल तर त्यासाठी सी बी एस सीने आपल्याला ती व्यवस्था करून दिलेली आहे आणि त्याचा जो आपला अपडेट आहे तो आपल्याला आज प्राप्त झालेला आहे. तर तुम्हाला जर का आपली सिटी पाहायची असेल की ज्या ठिकाणी आपलं एक्झाम सेंटर येणार आहे ते तुम्ही पाहू शकता. तर त्यासाठी तुम्हाला करायचं काय आहे, तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देतो आहे. त्या लिंकवर जाऊन आपण जे आपले क्रेडेन्शियल्स आहेत, जे आपलं आपण जो फॉर्म भरला होता त्याचा जो ॲप्लिकेशन I D आहे का डेट ऑफ बर्थ असेल आणि आणखी काही डिटेल्स आहेत, ते डिटेल जर का आपण एकदा फिल केले तर तुम्हाला तुमच्या एक्झाम सेंटर पाहायला मिळणार आहे. आणि जे आपलं ॲक्च्युअल जे आपलं हॉल तिकीट आहे किंवा जे आपलं ॲडमिट कार्ड असणार आहे एक्झामसाठी तर ते तुम्हाला पाच जुलैच्या आसपास उपलब्ध होणार आहे. तर सर्वांनी परीक्षेसाठी अभ्यासाला सुरुवात केली असेलच, तरीही एकदा पुन्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.